श्री स्वामी समर्थ. नमस्कार. बघा, आपण सर्वजणच अगदी आपली सकाळची सुरुवात देवाचं नामस्मरण असेल, देवपूजा असेल, देवाचं नाव घेणं असेल, मंत्र स्तोत्र पठण करणं असेल, हे आपलं प्रत्येकाचा नित्यनियम आहे. पण कधी कधी काय होतं बघा, आपण देवपूजा करतो किंवा मग नित्यसेवा असेल आपली, ती करत असताना आपल्याला जांभळी आली तर आपल्याला अनेक प्रश्न पडतात. मग चांगले देखील पडतात, वाईट देखील प्रश्न आपल्या मनामध्ये खूप सारे निर्माण होतात. मग याच सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा आणि अगदी सविस्तररित्या जाणून घ्या की जर देवपूजा करत असताना जांभळी येत असेल, म्हणजे वारंवार जर आपल्यासोबत असं घडत असेल, डोळ्यातून अचानक पाणी येणं, मग हा आपल्यासाठी काय संकेत आहे, आपल्यासोबत चांगलं घडतंय की वाईट घडतंय, हे सविस्तररित्या तुम्ही नक्कीच जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.